पहिला प्रश्न आहे, ताजमहल बांधायला किती दिवस लागले होते? ए 20 वर्ष, बी 22 वर्ष, सी 25 वर्ष, डी 30 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 22 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, जास्त पाणी पिल्याने कोणता अंग खराब होतो? ए डोळे, बी किडनी, सी लिव्हर, डी पोट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किडनी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाला हात लावताच मनुष्य मरू शकतो? ए कडुलिंब, बी पपई, सी कोकम, डी होंगविचा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी होंगविचा. पुढचा प्रश्न आहे, सायकल चालवल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी हृदयरोग, सी पोटदुखी, डी डायबिटीज. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हृदयरोग. पुढचा प्रश्न बघा, जिलेबीचा शोध कोणत्या देशात लागला होता? A America, B Malaysia, C Iran, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इराण. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची चरबी चॉकलेटमध्ये मिसळली जाते? ए बैल, बी डुक्कर, सी उंट, डी हत्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डुक्कर. पुढचा प्रश्न आहे, माणूस मेल्यानंतर त्याचा मेंदू किती वेळ जिवंत राहतो? ए 20 मिनिटे, बी 30 मिनिटे, सी 50 मिनिटे, डी 1 तास. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 20 मिनिटे. पुढचा प्रश्न आहे, गणपती बाप्पांच्या बहिणीचे नाव काय होते? A Ashok Sundari, B Gauri, C Savitri, D Riddhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अशोक सुंदरी. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना किती पत्न्या होत्या? ए 2, बी 3, सी 4, डी 8.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 8. पुढचा प्रश्न आहे, केळीचे फूल खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? ए हृदयरोग, बी मुतखडा, सी कॅन्सर, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हृदयरोग. पुढचा प्रश्न आहे, बल्बमध्ये कोणती गॅस भरलेली असते? A nitrogen, B argon, C helium, D hydrogen. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑर्गन. पुढचा प्रश्न आहे, जास्त हेडफोन वापरल्यास कोणता आजार होतो? ए मधुमेह, B brain tumour, C cancer, D heart attack. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कॅन्सर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सोन्याचे बाथरूम आहेत? A Norway, B Bharat, C Japan, D Vietnam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी व्हिएतनाम. पुढचा प्रश्न आहे, बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Vitthal, B Bhimrao, C Ramji, D Harihar. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रामजी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात बटाट्याचे उत्पादन होत नाही? A Benin, B Africa, C Bharat, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बेनिया. पुढचा प्रश्न आहे, वाळवंटात कोणती वनस्पती जास्त बघायला मिळते? ए कोरफड, बी गुलाब, सी निवडुंग, डी लिली. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी निवडुंग. पुढचा प्रश्न आहे, फेसबुक कोणत्या देशाची कंपनी आहे? A America, B Bharat, C Pakistan, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, सकाळी तुळशीची पाने खाल्ल्याने कोणता फायदा होतो? A heart attack, B cancer, C आळस, डी ताप.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आळस. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात एकही मस्जिद नाही? A Japan, B Bhutan, C America, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भूतान. पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिला स्मार्टफोन कधी आला? ए 2007, बी 2002, सी 2009, डी 2011. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 2009. पुढचा प्रश्न आहे, निळा गुलाब कोणत्या देशात आढळतो? A America, B Japan, C Norway, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जपान. पुढचा प्रश्न आहे, माणसाने एका दिवसात किती लिटर पाणी पिले पाहिजे? ए 4 litre, B 5 litre, C 2 litre, D 8 litre. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 5 लिटर. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे? A Sanskrit, B Marathi, C Hindi, D इंग्रजी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हिंदी. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे जनरल नॉलेज व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.